Papa Papa Papa, ezo Papa Papa Papa, ezo Hei bhai, right. dikude na असू दे येऊ दे आमचे बाय अरे असू दे ना तो पण ते आम्ही घेऊन चाललो हे बाय इकडे माणसाले गेल्यानंतर ते मनुष्यासारखेच वागण्याचा प्रयत्न करतात याच्यामध्ये पोपट असेल पोपट देखील मनुष्याची प्राण वाणी बोलत असतो परंतु एक अद्भुत चमत्कार या ठिकाणी घडलेला आहे की कावळा हा पक्षी मनुष्याची वाणी बोलत आहे आणि ही घटना शापूर तालुक्याच्या बॉन्ड्रेवर असलेल्या गारगाव गावात घडलेली एक आदिवासी कुटुंब आहे त्यांच्या घरी हा एक कावळा त्यांनी आणलेला आहे लहानपणापासून त्यांनी त्याला त्याचं संगोपन केलं पालनपोषण केलं आणि तो त्यांचीच बोली ह्या ठिकाणी बोलत आहे काय सांगाल कधी तुम्ही याला आणला आणि कशा प्रकारचा तो बोलतोय आणि काय सांगाल केव्हा तुम्हाला भेटला यंदाचा तिसरा वर्ष आहे यंदाचा किती मोठा असताना भेटला तुम्हाला छोटासा असा भेटला झाडाखाली पडलेला होता आ, तो आमच्या पोरा आणला विचून त्याला खायला घातला मग तो असा करता करता चांगला झाला ना मग थोडा मोठा झाला मग त्याचे तो हिंदायला लागला मग तो घरीच राहतो घरीच राहतो बाहेर जात नाही एवढे एवढेच जसा तो हिंक मग येतो घरातच खायला अच्छा काय खातो सध्या तो भात भाजी खाऊ पोरा घालतात खा, त्या खात मग तो सध्या बोलायला लागला काय सांगाल काय कसं बोलतोय ग का तो काय बोलतोय बोलतो ना काय करता कुठे चालले हट आई।, आई बाबा, बाबा ताई अच्छा आणि सगळ्यांना आवाज देतो परतू बाबू आहे ना मग कधीपासून बोलायला लागला तो आता आताच बोलायला लागला ना मग तुमची म्हणजे तुमच्या प्रमाणे तो बोलतो का हाँ. अच्छा आ, किती वर्षाचा असताना तुम्ही त्याला आणलेलं म्हणजे तो फार बार होता मग एखाद महिना झाला असेल एवढ्याचा पडलेला झाडाखाली भेटला मग तो आणला आम्ही ठीक मग असेवला तो थोडा मोठा झाला मग हिंडायला लागला मग काय काय त्याला द्यायला लागलो झाला ला मोठा आता एवढच याच्यात फिरतो ना परत येतो तू ज्यावेळेस काम करता तुम्ही तुमच्या जवळ येऊन बसतो कसं वाटतं तुला ते जवळ आलं भीती वाटत नाही का त्याची नाही आता सवय झाली ना तर भीती नाही वाटत आमचे अंगावर तो हिंडतो हा खांद्यावर बसतो हिंडतो जातो परत येतो बसतो अंगावर जवळ जवळ हिंडतो आमचे तो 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 आवाज कधी देतो तो कधी पण सकाळचे उठला ना का मग आवाज देतो तो, तो संध्याकाळचे जसा त्याला मूड त्याचा झाला तसा आवाज काय काय आवाज देतो सगळ्यांना आवाज देतो इकडून माणसा जातात त्यांना पण दादा काका असे असा सांगतो तुम्हाला नाही आम्हाला सवय झाली त्याची ना आम्हाला नाही लोक जातात त्यांना नवाल वाटते ते हसतात त्याला स्पष्ट बोलतो थांबतात त्याच्याशी बाता करतात मग तो पण त्यांना बाता करतो सांगतो असा

नक्कीच या ठिकाणी वेगळाच अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल किंवा एखाद्या प्राण्याला ज्यावेळेस वाचा फुटते तशा प्रकारची वाचा ह्या कावळ्या या पक्ष्याला फुटलेली आहे आणि तो सध्या या कुटुंबात अध्यांचे नावाने आवाज देतोय काका मामा दादा ताई दिदी अशा प्रकारचे एकदम स्पष्टपणे तो आपला उच्चार करून त्यांना हाक साथ घालतोय आणि ही नवल सध्या या परिसरात एक कौतुकाचं किंवा अशा प्रकारची घटना असल्यामुळे या ठिकाणी बघ्यांची गर्दी व्हायला लागलेली आणि त्याला बघण्यासाठी परिसरातील लोक येऊ लागलेले आहेत उमेश जाधव झिमिडिया शहापूर